बसगोंडा आण्णासो कडेमणी राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित. भारत संलग्न संस्था व महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त संस्था पर्यावरण, व्यसनमुक्ती, कृषी, बालके, कुष्ठरोगी, अपंग, बेरोजगार इत्यादी विषयांसाठी उल्लेखनीय कार्य करणारी जनकल्याण सामाजिक सेवा संस्था कोल्हापूर यांच्या वतीनं तारदाळ गावचे निर्भीड पत्रकार श्री.बसगोंडा आण्णासो कडेमणी यांना आदर्श पत्रकार राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. सदरचा पुरस्कार वितरण सोहळा रविवारी दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी इंजिनिअरिंग असोसिएशन सामानी हॉल, उद्यमनगर, पार्वती टॉकीजजवळ, कोल्हापूर येथे संपन्न होणार असून तारदाळ गावचे सुपुत्र व निर्भीड पत्रकार श्री.बसगोंडा आण्णासो कडेमणी यांना आदर्श पत्रकार राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल तारदाळ गावातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.